उकळते दूध वारंवार उतू जाणे हे कशाचे लक्षण आहे? दैनंदिन जीवनात काही घटना घडतात ज्यांना ज्योतिषशास्त्रानुसार शुभ किंवा अशुभ चिन्ह म्हणून समजले जाते. गॅसवर ठेवलेले दूध उतू जाणे ही घटना ज्योतिषशास्त्रानुसार काय संकेत देते ते आज येथे आपण जाणून घेणार आहोत. समजुतीनुसार उकळताना दूध सांडणे एखाद्या मोठ्या बदलाचे संकेत असते आणि ते चांगले किंवा वाईट दोन्ही मानले जाते. अनेकांच्या मते गॅसवर दूध उतू जाणे ही घटना काही शुभ आणि आनंददायी बातमीचे संकेत दर्शवू शकते. हे संकेत दर्शवते की तुम्ही लवकरच प्रिय व्यक्तीला भेटाल, कुटुंबात शुभ घटना घडेल किंवा अचानक यश संपत्ती प्राप्त होऊ शकते. जर घरातील एखाद्या व्यक्तीची तब्येत खराब असेल तर दूध उतू जाणे ही आरोग्य सुधारण्याचे शुभ संकेत मानले जाते. हे नातेसंबंधातील तणाव, कामातील आर्थिक अडथळे किंवा आर्थिक समस्या दर्शवते आणि घरात येत्या काळात काही अनुचित घटना घडू शकतात. जर दूध उकळताना घरात तणावपूर्ण वातावरण असेल तर त्याला वाईट काळ किंवा अशुभ घटना घडण्याचे संकेत मानले जाते. धन्यवाद.